अफजल खानाच्या या भयंकर हल्ल्याने aurangzeb मात्र खूप घाबरला, पण त्याने स्वतःला सावरले. औरंगजेबाने एक गुप्त खलिता लिहिला. त्या खलित्यामध्ये त्याने विजापूरच्या बादशहाकडे जीवनदान मागितले. खलित्याच्या शेवटी धमकी वजा इशारा सुद्धा दिला. आज माझ्या जीवास काही बरे वाईट झालेच तर मुघल सत्तेवर बसलेला माझा बाप शहाजहान तुम्हाला जिवंत सोडणार नाही. हे खरमरीत पत्र औरंगजेबाने खान मोहम्मदच्या हस्ते आदिलशहाला देण्याचे सांगितले. अनुभवी आणि बुजुर्ग सेनापती खान मोहम्मदला शहाजहानची ताकद माहिती होती. अफजल खानाच्या आताताईपणामुळे औरंगजेबाला जर काही बरं वाईट झालंच तर शहाजहान बादशाह स्वस्थ बसणार नाही. अफाट सेनासागर आणून आदिलशाहीला नष्ट करेल याची खान मोहम्मदला फार भीती वाटत होती. आदिलशाही टिकवायची असेल तर औरंगजेबाला अभय दिलं पाहिजे. म्हणून त्याने अफजल खानाला माहिती न होता शहजादा औरंगजेबाला अफजल खानाच्या कैदेतून सुखरूपपणे सोडून दिले. अशा प्रकारे अफजल खानाच्या तावडीतून शहजादा aurangzeb सुखरूपपणे निसटला.